सर येऊ का?
या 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 बंट्या, जा ऑफिसमध्ये जा. ऑफिसमध्ये जाऊन शाल, श्रीफळ, गु अं, गुलाल, त्याच्यानंतर अं, हार हे सगळं घेऊन ये बरं.
सर कशाला सर?
तुला जाय म्हणलं आणि घेऊन ये म्हणलं मुकाटानं. महान, खूप मोठे विचारवंत, खूप मोठे सगळ्या जगावर प्रेम करणारे गणेशराव हे आलेले आहेत आणि यांचा सत्कार करायचा आहे.
सर महासत्कार काऊन करायचा?
अरे जरा चांगलं वागा जरा. कोणी काय म्हणलं, कोणी काय झालं, तुम्ही काय चूक केली की मायबापाला कोणी काय म्हणत नाही. सरळ मास्तरवर येऊन ठेपते ते, मास्तर तुम्ही हे शिकवायले का, मास्तर तुम्ही हे शिकवायले का? हा, आम्ही का म्हणतो का मायबापाला की तुम्ही हेच संस्कार टाकले का लेकरावर म्हणून? तुम्ही शाळेत, तुमचे मायबाप तुम्हाला शाळेत घालतात म्हणजे सगळी जिम्मेदारी मास्तरची असते का? हा.
सर ते माझ्या प्रेमपत्राचा विषय काढू नका हो सर. तुमच्या पाया पडतो सर, तुमचं दळण आणतो सर, तुमचे कपडे इस्त्री करून आणतो सर, तुमचे किराणा आणून देतो सर, तुमचं लेकरू खेळवतो सर, तुम्ही जे म्हणसाल ते ऐकतो सर, पण माहिती सर सांगू नका हो सर, पोरायचे कसं काय सांगू नका हो सर.
ह्या त्या जागेवर जाऊन बस. अरे जराशा लाजा धरा, जराशा अभ्यास करा.
झालं बस सुरू होता सर हे कार्यक्रम.
मला एक सांगा, मोबाईल चांगला की वाईट?
सर मी सांगतो, मोबाईल सर लय चांगला. हां, मोबाईल असला की सर फोटो काढता येते, सेल्फी काढता येते, रेकॉर्डिंग करता येते सर, व्हिडिओ काढता येतात सर. हां, कोणाचे फोटो आपल्याला एखादी मुलगी आवडली तर त्या मुलीचा फोटोसुद्धा आपल्या मोबाईलमध्ये काढता येते सर, ते डी पी ठेवता येते सर, स्टेटस ठेवता येते सर. कोणाला काही शिव्या द्यायच्या असल्या आपल्याबद्दल, आपल्या मनात त्याच्याबद्दल काही राग असला तर त्याचं स्टेटस ठेवता येते सर, काय त्याला उद्देशून काही. हां सर, मोबाईल लय चांगला सर.
अरे वान्यर तोंडिया, पोरीचा फोटो काढता येते आणि डीपी ठेवता येते ना, असा एका रेड्यात मुस्काड फोडील. हा गण्या, तू सांग, मोबाईल चांगला की वाईट?
सर तसं पाहिलं तर मोबाईल चांगला सुद्धा आहे आणि वाईट सुद्धा आहे. आता वाईट कसं आहे की त्या मोबाईलचा लोक वापर वाईटासाठी करतात, म्हणजे सोशल मीडियावर असतील, जातीवाचक शिवीगाळ असेल, कोणाला शिवीगाळ असेल, कोणाला म्हणजे असे करतात. पण तसं पाहिलं तर मोबाईल चांगलाच आहे सर. मोबाईलवर सगळ्या प्रश्नाची उत्तरे मिळतात सर. आपल्याला काय शोधायचं गुगलवर जायचं, ते प्रश्न मांडायचा, ते उत्तर देते सर. हां, आणि कधी कधी मोबाईलवर फार गमती जमती निर्माण होतात सर.
कशा काय बा?
अहो सर, आमच्या गल्लीत एक माणूस राहते. हां, त्या माणसाचं फेसबुक अकाउंट आहे. एक दिवस त्या माणसाला काय झालं, एका मुलीच्या नावानं, सुंदर मुलीचा डीपी होता, त्या फोटो होता त्या मोबाईल फेसबुक अकाउंटला, त्या मुलीच्या नावानं त्या माणसाला आली फ्रेंड रिक्वेस्ट. आता फ्रेंड रिक्वेस्ट त्यानं स्वीकारली. स्वीकारल्याच्या नंतर याचे देवाणघेवाण विचारांची सुरू झाली. जेवलीस का, झोपलीस का, ती तिकून म्हणायची जेवलास का, झोपलास का. झालं, याला वाटलं त्या मुलीसोबत ती मुलगी आता त्या मुलीसोबत आपलं प्रेम झालं. आलं लक्षात?
पण एक दिवस याने मेसेज केला आणि ते मेसेज पाहिला मुलीच्या बापानं, याला बद बद बदललं सर.
काही सांगतं का बे? बद बद बदालडान काय नु झाल्यान. तू सांग पण त्या.
सर मोबाईल चांगला आणि वाईट दोन्ही पण आहे, पण कधी कधी मोबाईलमध्ये काय सर खूप विनोद निर्माण होतात. आता विनोद असे निर्माण होतात सर. आमचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे सर, हा जिवलग मैत्री नावाचा. आता त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर काय झालं सर, एक दिवस एकाने मेसेज टाकला, तात्याचे दुःखद निधन आणि भावपूर्ण श्रद्धांजली. आता तसं मेसेज आल्याच्या नंतर साहजिकच बाकीच्या मेंबरने काय केलं सर, तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, कोणी विनम्र अभिवादन, कोणी भावपूर्ण श्रद्धांजली. जवळपास सकाळपासून दुपारपर्यंत तीन चार वाजेपर्यंत ते श्रद्धांजलीचे मेसेज त्या ग्रुपवर येत राहिले सर. हा
मग काय झालं?
मग सर दुपारपर्यंत येत राहिले. मग चार वाजता एका जणांनी काय केलं सर, त्या ग्रुपवर एक मेसेज टाकला सर, भाऊ भावी सरपंच भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा मग ते श्रद्धांजलीचे मेसेज गायब होऊन सर भावपूर्ण आपलं हा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छाचे मेसेज सुरू झाले तर सर. मग ते पाच वाजेपर्यंत पाच सहा वाजेपर्यंत चालले सर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छाचे. पण काय झालं सर, एक मेंबर जे कामाला म्हणजे कामावरून उशिरा आला, म्हणजे काम ते नोकरीला असेल नाही तर कुठं कामाला असेल, पण त्यानं उशिरा मोबाईल पाहिला असेल. मग त्यानं जसं ते ग्रुप उघडला त्याला काय दिसलं, ते भावपूर्ण श्रद्धांजली. मग त्यानं भावपूर्ण श्रद्धांजली टाकली. पहिले भावपूर्ण श्रद्धांजलीचे मेसेज, नंतर वाढदिवसाच्या शुभेच्छाचे मेसेज, नंतर भावपूर्ण श्रद्धांजलीचे मेसेज. आता राहिलेल्यानं काय केलं, पुन्हा एकानं वाढदिवसाच्या शुभेच्छा टाकल्या. मग कोणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ लागले, कोणी भावपूर्ण श्रद्धांजली देऊ लागले, असं चालू होतं सर. पण मग मदत एकानं काय केलं, जे तात्या मेलते का त्या तात्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या सर. हा आणि ज्या भाऊचा वाढदिवस होता का नाही त्या भाऊला भावपूर्ण श्रद्धांजली दिली सर. कार्यक्रम मोकळा केला सर त्याचा. हा मग काय झालं सर, एका बहादरांत चक्क तात्याला पार्टी वाढदिवसाची पार्टीच मागितली सर. आणि नंतर मग एका जणाच्या लक्षात आलं की अरे तात्याचा वाढदिवस नाही, तात्या स्वर्गवासी झाले आणि जे स्वर्गवासी झाले भाऊ त्याचा वाढदिवस आहे, असा कार्यक्रम झाला सर. आणि सगळ्यात संध्याकाळी मग दहा अकरा वाजता असं समजलं सर की ते मेलेले तात्याही ग्रुपमध्ये नाहीत आणि ज्याचा वाढदिवस आहे भावी सरपंच, भावी आमदार, भावी जिल्हा परिषद सदस्य असे भाऊही त्या ग्रुपमध्ये नाहीत. कधी कधी सर असा जोक तयार होतो.
तर पोरो, याच्यावरून असं सिद्ध होते की मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा वाईटसुद्धा आहे आणि मोबाईल जेवढा वाईट आहे त्याच्यापेक्षा चांगलासुद्धा आहे. आता आपण काय घ्यायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो, असतो का नाही? तर आता तुम्ही पुस्तकं वाचत बसा.
अरे गुरुजी झोपी गेले.
झोपू दे झोपू दे, रात्री गुरुजीने लय अभ्यास केला असेल.
हाल्या हाल्या हाल्या, अरे म्हैस नाही आली वर्गात, ते गुरुजी घोरा लागले.
हे बघा सर, पहा हे असे शिक्षक लोक वर्गात येऊन झोपतात आणि मग अं, काय करावं माणसानं सांगा.
नाही नाही नाही, यांना जागेवर सस्पेंड केलं पाहिजे.
खरं तर हे बिचारे लेकरं नुसते बसले तोंडाकडे पाहतो टुकू आणि मास्तर घोरा लागले. हा यायला समजाय पाहिजे आपण शाळेत शिकवा येतो का घोरा येतो. हा लाख लाख दीड दीड लाख रुपये, ऐंशी ऐंशी हजार नव्वद नव्वद हजार पगार घेतात आणि लेकरांना शिकवायचं सोडून हे असे वर्गात येऊन घोरतात. रात्रभर काय नागराला जातात का?
नक्कीच सर, नक्कीच कंप्लेंट यांची करणं भाग आहे आणि वरपर्यंत त्यांची कंप्लेंट करणं भाग आहे. हा, हे असं झोपलं म्हणल्यावर विद्यार्थ्यांचं भविष्य अंधकारमय होऊन जाईल ना. पहिलेच तर विद्यार्थ्यांना काही येईना, पहिलेच तर काय व्हायला मराठी शाळेकडे, जिल्हा परिषदच्या शाळेकडे लोक पाठ फिरवा लागले आणि असे शिक्षक लोक झोपल्यावर कसं होईल?
तर मुलांनो, असं कधी झोपायचं नाही, आलं का लक्षात? असं झोपल्यावर काय होते, पाठीच्या मणक्याचा त्रास होते, मानाचा त्रास होते, आलं का लक्षात? हा
वा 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 वा, छान शिक्षक येतं, छान शिक्षक येतं. इतकं कोण शिकवते सांगा बरं?
सर एका मिनिटात तुम्ही तुमचा निर्णय बदलला?
नाही नाही, मला वाटलं ते झोपले का नो, परंतु ते त्यांची शिकवण्याची पद्धत आहे खूप भारी पद्धत आहे. आणि असं शिकवल्यामुळे काय होते, कृती करून शिकवल्यामुळे काय होते की डायरेक्ट विद्यार्थ्यांच्या मनावर मेंदूवर याचा परिणाम होतो, म्हणजे त्यांच्या पटकन लक्षात बसते.
सर नमस्कार, मी थोडा शिकवण्यामध्ये थोडा गुंग झालो होतो, त्याच्यामुळे माझं तुमच्याकडे लक्ष नाही सर.
असू द्या असू द्या, काय हरकत नाही. तुमची शिकवण्याची पद्धत आम्हाला जाम आवडली. आता प्रमोशनसाठी आम्ही तुमची शिफारस नक्की करू. हां, तर काय म्हणते तुमचा वर्ग विद्यार्थी वगैरे काय म्हणतात?
नाही सर, विद्यार्थी एकदम हुशार आहेत सर. जनरल नॉलेज विचारा, इतिहासाचा प्रश्न विचारा, भूगोलाचा प्रश्न विचारा, कोणताही प्रश्न विचारा, ते पटापट उत्तर देतील सर.
हा मुलांनो, नमस्कार सर. नमस्कार सर. सर नमस्कार. नमस्कार सर.
सर्वांना नमस्कार नमस्कार. तर मी आता तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाचे उत्तर द्या बेटा. हां, ते मुलगी तुझं नाव काय बेटा, आणि तू काय कर पाचचा पाडा म्हणून दाखव बरं बेटा.
सर माझं नाव ऋतू. हा सर, पाच एका पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा एक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचवीस, सहा सहा छत्तीस, सहा सात बेचाळीस, सहा आठ सहा नऊ चोपन्न, सहा दहा साठ, सात एक सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस.
बस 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 बेटा बस बस, मी तुला पाचचाच सांगितलं, तू सहाचा बी सातचा बी त्याच्यामध्ये ॲडव्हान्स घेऊन टाकला. हुशार आहे मुलगी, हुशार आहे.
बरं झालं त्या गण्याला नाही तर बंट्याला प्रश्न नाही विचारला, नाही ते पुरा पोर पोरा पुरा कार्यक्रम लावत होते.
आता कोण सांगते प्रश्नाचं उत्तर? हा, तू सांग रे. पहिला एक नंबरवाला, भारतातील राज्यांची नावे सांग.
याला याच्या गावच्या म्हणजे तालुक्याचं नाव माहिती का नाही कानून साहेबांचा असा प्रश्न विचारला. हा गणेश सांग बरं बाळा, गणेश भारतातील राज्यांची नावे सांग बरं.
आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, जम्मू काश्मीर, केरळ, तामिळनाडू, सिक्कीम, गोवा, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, झारखंड आणि छत्तीसगड ही महाराष्ट्र ही भारतातील राज्य आहेत सर.
वा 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 वा, खूप हुशार विद्यार्थी, वा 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 वा.
बापरे, आज तर गण्यानं लाज राखली बाबा. हा इतका गण्या हुशार झाला.
हां गणेश, एकदम एक एक नंबर गणेश, एक नंबर.
हा बाळा सांग बरं, पाच पांडवाचे नाव सांग बरं. अर्जुन, नकुल, सहदेव, भीम आणि युधिष्ठिर.
थोडा क्रम चुकला पण नाव बरोबर आहे. हा, मला एक सांगा, सीता मातेचं हरण कोणी केलं होतं? सर मी सांगतो, रावणाने केलं होतं सर.
लंका कोणी जाळली सांग बरं? सर हनुमंतराय लंका जाळली सर.
या पोराला झालं काय? सगळ्या प्रश्नाची उत्तरे करेक्ट द्यायली.
हा तू रे, तू एबीसीडी म्हणून दाखव बरं कोपऱ्यातला. तू तोंड बंद कर, तोंडात माशी जाईल. Sir A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. हा एकदम बरोबर. तू काय कर, नऊचा पाडा म्हण. नऊ एक नऊ, नऊ दोन आठ, नऊ दोन सत्तावीस, नऊ दोन छत्तीस, नऊ पाच पंच्याण्णव, नऊ सहा चोपन्न, नऊ सात उनसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद सर.
करेक्ट. एक घर बांधायला जर दहा पोते सिमेंट लागत असतील लागत असेल तर पाच घरे बांधायला किती किती पोते सिमेंट लागेल?
सर पन्नास पोते. समजा माझ्याकडे दहा आंबे येत आणि मी प्रत्येकी तुमच्या प्रत्येकाला दोन दोन आंबे दिले तर माझ्याकडे किती आंबे शिल्लक राहतील? आणि तू सांग रे मधातले चार पाच केसावाला.
सर तुमच्याकडे दोनच आंबे शिल्लक राहतील सर. करेक्ट.
आयलं काय झालं आज लेकरायले, सगळ्या प्रश्नाची उत्तरे बरोबर द्यायला लागली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे सांग, उपमुख्यमंत्री कोण आहे सांग.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री नामदार अजितदादा पवार साहेब, माननीय श्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब येतात.
वा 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 वा, खूप छान उत्तर दिले तुम्ही सगळ्या मुलांनी, खूप हुशार मुलं आहेत तुम्ही. हां,
बरं सर, येतो आम्ही आता, अजून बऱ्याच शाळा आम्हाला तपासायच्या राहिल्या. हां येतो आम्ही.
तुमची शिकवण्याची पद्धत खूप छान आहे, त्याच्यानंतर तुमचे सगळे मुलं हुशार आहेत.
हो चालते सर, या सर तुम्ही. नाही नाही, आमचे मुलं सर पहिल्यापासून हुशार आहेत सर. हां, सगळे मुलं हुशार आहेत सर.
काय झालं सरले? बहुतेक सर उसनायले का नो?
हां सर, बंट्या हुशार आहे, गण्या हुशार आहे, ती ऋतू हुशार आहे, झिंगुट्या सगळे सगळे हुशार आहे सर. तुम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे सर त्यांनी बरोबर दिली.
सर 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 ओ सर.
कोण ओरडायला रे? काय झालं रे? गेले का साहेब लोक? गेले का?
कोणते साहेब लोक सर?
अरे आता आले ना साहेब लोक. तुम्ही खाडखाड प्रश्नाची उत्तरे दिले ना सर. गण्यांत राज्याची नावे सांगितली, हे सांगितलं, प्रत्येकानं चांगलं उत्तर दिलं. एबीसीडी म्हणली बंट्यानं.
सर आम्ही प्रश्नाची उत्तर दिली, साहेब लोक आलते. अहो सर तुम्ही झोपले होते, तुम्ही स्वप्न पाहिलं बहुतेक.
आयलं खरंच स्वप्न पडलं काय?